नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या योजना मार्गदर्शन या आपल्या चॅनलमध्ये. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. तर बंधू भगिनींनो, जनधन खाते धारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे जनधन खातेधारकांसाठी मोदी सरकार पुन्हा एकदा आर्थिक मदत देणार आहे. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सरकार किती रक्कम जमा करणार आहे, कोण पात्र आहेत, कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत आणि हे खाते कसे उघडायचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी बंधू भगिनींनो, आपण आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सरकारकडून आर्थिक मदत दिली जाते. केंद्र सरकार जनधन महिला खातेधारकांच्या खात्यात 1500 रुपये जमा करणार आहे. तर या योजनेसाठी कोण पात्र आहे ते जाणून घेऊया. गरीब व दुर्बल कुटुंबातील महिला खातेधारक पात्र आहे. या योजनेचा इतिहास: कोरोना लॉकडाऊनच्या काळात सरकारने 20 कोटी महिलांच्या खात्यात 1500 रुपये 3 हप्त्यामध्ये जमा केले होते. प्रधानमंत्री Jan Dhan Yojana ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्यामध्ये बँकिंग सुविधांचा लाभ देशातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचविणे हे उद्दिष्ट आहे. याचसोबत आर्थिक समावेशाला प्रोत्साहन दिले जाते. आता केंद्र सरकारमार्फत पुन्हा एकदा जनधन महिला धारकांच्या खात्यांमध्ये 1500 रुपये एवढी रक्कम येणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार मोदी सरकार गरीब आणि दुर्बल कुटुंबातील सदस्यांसाठी तिसरे प्रोत्साहन पॅकेजही जाहीर करू शकते. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत सरकार आता पुन्हा एकदा आर्थिक मदत आणि धान्य देण्याची घोषणा करणार आहे. मार्च 2025 पर्यंत गरिबांना, असुरक्षित कुटुंबातील लोकांना ही सुविधा मिळू शकणार आहे. यापूर्वी सरकारने 20 कोटीपेक्षा जास्त महिला जनधन खात्यामध्ये 3 महिन्यांमध्ये 1500 रुपयांची रक्कम जमा केली आहे. तसेच केंद्र सरकारने ऑक्टोबरपर्यंत सुमारे 80 कोटी कुटुंबांना मोफत धान्य देण्याची घोषणा केली होती आणि लवकरच जनधन खात्यामध्ये पैसे जमा सुद्धा होणार आहे. तर चला तर बंधू भगिनींनो, जाणून घेऊया जनधन खाते उघडण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. Aadhaar card, passport size photo, driving licence तसेच KYC आवश्यकता पूर्ण करणारी कागदपत्रे सादर करावी लागतात. तुमच्याकडे कोणतेही कागदपत्रे नसल्यास आपण लघु खाते उघडू शकता. त्यासाठी तुम्हाला सेल्फ अटेस्टेड फोटो आणि बँक अधिकाऱ्यासमोर सही करावी लागेल. बंधू भगिनींनो, जनधन खाते उघडण्यासाठी कुठलेही शुल्क तुमच्याकडून आकारले जाणार नाही.
10 वर्षापेक्षा अधिक वय असलेली कोणतीही व्यक्ती हे खाते उघडू शकते. तर चला तर बंधू भगिनींनो, जाणून घेऊया या योजनेअंतर्गत कोणत्या सुविधा मिळतात. या खात्याअंतर्गत ओव्हरड्राफ्ट सुविधेसह रुपे डेबिट कार्ड सुद्धा तुम्हाला दिले जाते. यासह डेबिट कार्डवर 1 लाख रुपयांचा अपघात विमा मोफत दिला जातो. सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांना थेट निधी भेटला जातो. प्रत्येक कुटुंबासाठी 10,000 रुपयापर्यंतची ओव्हरड्राफ्टची सुविधा केवळ एका खात्यासाठी उपलब्ध आहे, विशेषतः कुटुंबातील महिलांसाठी. तेव्हा बंधू भगिनींनो, भविष्याच्या आर्थिक पाया मजबूत करण्यासाठी प्रधानमंत्री जनधन योजनेचा नक्की लाभ घ्या. तेव्हा बंधू भगिनींनो, आजची माहिती अतिशय महत्त्वाची माहिती होती. आपणास ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.